सुरू करू का? बोला, सुरू करू. आज शिवसेना मध्यवर्ती कार्यालय बीड या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब, उद्धवसाहेब ठाकरे साहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक, मातोश्रीचा भक्त जयरामजी राऊत, राहणार देपेगाव, तालुका माजलगाव यांचा जन्मदिवस आहे. या निमित्तानं अशा या कडवट शिवसैनिकाला मी कालच आमंत्रित केलं होतं की तुम्ही आमच्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयावर या. तुमचा या ठिकाणी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही सत्काराचं आयोजन तुमचं केलेलं आहे. आणि त्या आमंत्रणाला मान देऊन जयरामजी राऊत आज या ठिकाणी आलेले आहेत आणि मी सगळ्या शिवसैनिकाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं जयरामचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. अशा शिवसैनिकाचा सत्कार करायला मला या ठिकाणी आज मला मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. मी जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, तालुका शिवसेनेच्या वतीनं जयरामजी कदम यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन निरोगी आणि भरभराटीचं जावं ही आई जगदंबेचरणी प्रार्थना.